नमस्कार, आपण पाहत आहात Thalak ghadamod crime news, निर्भीड पत्रकारिता, आवत सत्याचा.
लोणी काळभोर येथे जुगार अड्ड्यावर पोलिसांची कारवाई, पाच जण अटकेत. लोणी काळभोर पोलिसांनी पांढरे मळा कांबळे यांच्या शेतामध्ये छापा टाकून जुगार खेळणाऱ्या टोळीवर कारवाई केली आहे. या प्रकरणात पाच जणांना अटक करण्यात आली असून त्यांच्या विरोधात महाराष्ट्र जुगार कायदा कलम बारा अ प्रमाणे गुन्हा दाखल करण्यात आला आहे. पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार फिर्यादी पोलीस शिपाई योगेश हरिभाऊ उदमले यांनी दिलेल्या फिर्यादीवरून ही कारवाई करण्यात आली. दिनांक बावीस सप्टेंबर दोन हजार पंचवीस रोजी सायंकाळी पाच वाजून पन्नास मिनिटांनी पांढरी मळा लोणी काळभोर येथे लक्ष्मण महादेव शिंदे, राहणार तुकाई माता मंदिर लोणी काळभोर, प्रवीण यशवंत काळे, राहणार गणपती चौक लोणी काळभोर, अजिमुद्दीन शेख, सुनील काळभोर व गणेश केसकर हे सर्वजण पैशावर रमी पत्ते नावाचा जुगार खेळत असल्याची माहिती मिळाल्यावर पोलिसांनी छापा टाकला. या कारवाईत पोलिसांनी एक हजार तीनशे रुपये रोख रक्कम, एकशे चार पाणी पत्त्यांचा कॅट व पोलीस पॉवर कंपनीचे पत्त्याचे कव्हर असा मुद्देमाल जप्त केला आहे. अटक करण्यात आलेल्या सर्व आरोपींविरोधात लोणी काळभोर पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. ही कारवाई वरिष्ठ पोलीस निरीक्षक राजेंद्र पन्हाळे यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस हवालदार नळे तपासी, अंमलदार पोलीस हवालदार कोल्हे यांच्या पथकाने केली. प्रतिनिधी अविष्कार फुले सोबत Thalak ghadamod.